सर.
मी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की प्रधानमंत्री पीक विमा रबी दोन हजार चोवीस पंचवीस योजनेमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा. त्यासाठी शेतकऱ्यांनी जवळील बँक, सी एस सी केंद्र तसेच पोस्ट ऑफिसला जाऊन पीक विमा नोंदवून घ्यावा. पीक विमा नोंदवण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा, स्वयंघोषित पीक पेरापत्रक इत्यादी आहे. तसेच यावर्षीसुद्धा पीक विमा नोंदवण्यासाठी शेतकरी विमा हप्ता प्रति शेतकरी प्रति अर्ज एक रुपया असा आहे. रबी हंगामातील अधिसूचित पिके गहू, हरभरा या पिकांसाठी सहभागी होण्याची शेवटची तारीख पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे आणि उन्हाळी भुईमुग पिकासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी पीक विमा नोंदवून मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.